डॉक्टरकीमध्ये डॉक्टरकीमध्ये तुम्हाला धाडस महत्वाचं आहे. तुम्ही पेशंट आला का होता ज्या वेळेला विचार करणार असाल तर तुम्ही डॉक्टर होणार नाही. एक प्रसंग आहे, एक विनोद सांगितला जातो. एक पेशंट ऑपरेशन थिएटरमध्ये तो झोपवलेला असतोय आणि डॉक्टर जातो आणि डॉक्टर सांगतो, पांडे काही घाबरू नका, काही काळजी करू नका, ही तुमची पहिलीच वेळ आहे. पांडे तुम्ही काही घाबरू नका, ही तुमची पहिलीच वेळ आहे. पेशंट सांगतोय, अहो माझं नाव पांडे नाही आहे, माझं नाव मिश्रा आहे. तो सांगतो मी तुला नाही सांगत, मी मला सांगतोय, पांडे माझं नाव आहे, मी घाबरलोय. पेशंट उठून ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आणि डॉक्टरच घाबरलेला आहे, हा काय माझं ऑपरेशन करणार आहे. तुम्ही जर घाबरलेला असाल तर तुम्ही काहीही करू शकणार नाही. आणि म्हणून कॉलेजच्या जीवनामध्येच तुमचं धाडस वाढलं पाहिजे, मनातून भीती संपली पाहिजे. समजा जर ताई उठली, ती बोलणार आहे, समजा चुकली तर काय फरक पडणार आहे? तुम्हालाही येत नव्हतं, तिलाही येत नव्हतं, पण तिने तिला धाडस तरी. ताई सांगा.
पहिली गोष्ट की भय हा आपल्याला कोणता डॉक्टर बनायचा आहे, रानटी म्हणजे पेशंटसाठी पेशंटचा सोल करणारा की पेशंटमध्ये लीन होणारा डॉक्टर बनायचा आहे.
येस,
दुसरी गोष्ट भय आणि लाज ही गोष्ट काढून टाकायची आहे कॉलेज जीवनात. तिसरी गोष्ट की आपल्या आईवडिलांचं स्वप्न त्यांना प्राऊड फील.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. ताई, आई वडिलांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी काय करावं लागतं ते जर आपण जर शिकून घेतलो नाही तर आपलं आयुष्य वाया गेलं. तुला माझ्याकडनं पुस्तक का? आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायला आलो धरून चाला. इथे वस्तीची मुलं आहेत, मला वाटत नाही की सगळे कोट्याधीश घरातले असतील, सगळे गरिबीतून आले असतील, काही मध्यमवर्गीय असतील, फार थोडी मुलं आहेत की जी श्रीमंतीतून आलेली असतील. जर आपण आहे त्याच परिस्थितीमध्ये जर आपल्याला जगायचं असेल, आयुष्य तसंच घालवायचं असेल, म्हणजे आपल्याला संधी मिळाली असताना आपण त्या संधीचं जर सोनं करणार नसू तर आपल्यासारखे महामूर्ख आपणच. आपल्या हातामध्ये संधी आहे, या संधीचं आपण सोनं केलं, आपण चांगले डॉक्टर झालो, आपली प्रॅक्टिस चांगली चालायला लागली, तर आपण नाही, आपलं कुटुंब, आपली भावी पिढी ही सगळी सुखाने जगणार आहे. म्हणजे सुख कोणाच्या हातामध्ये आहे? आपल्या हातामध्ये. जर सुख आपल्या हातामध्ये आहे, ते आपल्या हातामध्ये आलेलं आहे, आपण कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि आपण जर जे शिकायचं आहे ते जर शिकलो नाही, नको ते उद्योग केले, नको त्या गडबडी केल्या, तर आयुष्य आपलं संघर्षमय होणार आहे. फक्त डोळ्यासमोर आपल्या आजूबाजूची लोक आणा, ती जगतात कशी ते बघा. गरीब विद्यार्थी जर असतील तर त्यांनी बघा आपल्या या कॉलेजची फी भरताना आपल्या आई वडिलांना काय करावं लागणार असेल. एकदा आपल्या आईशी बोला, एकदा आपल्या वडिलांशी बोला की माझी तुम्ही फी भरणार आहात, चार वर्ष तुम्ही माझ्यावर खर्च करणार आहात, तो खर्च तुम्ही कशा पद्धतीने करणार आहात, का करणार आहात? अशी करोडो मुलं आहेत की ज्यांच्या आईबाबांकडे पैसे नाही, ते पैसे उभे करू शकले नाही, म्हणून सर्व काही असतानाही त्यांना आजही संघर्ष करावा लागतोय, गरिबीत जीवन जगावं लागतंय. आपण त्यांच्यापेक्षा सगळेजण सुखी आहोत की आपण या कॉलेजमध्ये शिक्षण घेण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या आई वडिलांनी आपल्याला ते स्थान मिळवून दिलेलं आहे, म्हणजे ती पात्रता आपल्यामध्ये आपल्या आई वडिलांनी आणून दिलेली आहे. आणि जर का आपण त्या गोष्टीस पात्र ठरलो नाही तर मात्र आपण आपल्या आई वडिलांचा विश्वासघात करणार आहोत. त्याला दुसरा शब्द नाही आहे. आई वडिलांचा विश्वासघात करणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. आई वडिलांचा विश्वासघात करणारा कुठलाही मुलगा, कुठलीही मुलगी सुखी आणि समाधानी होऊ शकत नाही, ते चांगलं आयुष्य जगू शकत नाही. तुम्हाला जर चांगल्या प्रकारे जीवन जगायचं असेल तर आपल्या आई वडिलांची स्वप्न आपण पूर्ण केली पाहिजे. ठीक आहे, ताईंनी सांगितलं आई वडिलांची स्वप्न पूर्ण करायला पाहिजे. दुसरं सांगा, आपण घातली पाहिजे, आपण काय केलं पाहिजे?
डेली रिच्युअल्स आणि मॅनर मॅनर्स जे आपल्याला फॉलो करायला पाहिजे, बरोबर, चांगलं डॉक्टर बनायला.
हा.
According to me, there should be three types of growth on daily basis for everyone, everyone present over here. First one is spiritual growth. Spiritual growth includes Everyone might have their own gods. We should daily follow all the rituals. We should pray God. That always keeps our mind calm and focused towards our duties. So first growth is spiritual growth. Second one is physical growth. आपलं बॉडी हे फिट असायला पाहिजे, कारण आपल्याला ट्रीट करायचं आहे पेशंटला. पेशंट ट्रीट करताना आपला हात असा असा नाही व्हायला पाहिजे, बरोबर? म्हणून we should daily exercise, we should practice physical activities on daily basis to improve our physical health. Third one is economical growth. आता आपलं जे फील्ड आहे ते असं आहे की इकॉनॉमिकल ग्रोथ जे आहे आपलं, त्याच्यासाठी आपल्याला एज्युकेशन ते ग्रहण करावं लागतं. We should grasp all the knowledge, not for covering the syllabus, but for having the knowledge about the concept to treat the patient. And when we treat patient, it also comes under spiritual growth, because when we treat patient, it helps us, uh, it brings us peace and brings us calm and brings us mind happiness. Uh, so it also, it can also come under spiritual growth. So right now we should not focus on economical growth. First one was spiritual growth. Second one was physical growth. Third one is economical. And right now you should focus on education. That might bring you economy.
टाळ्या वाजवा. काय आहे? नाव काय तुझं?
Aditya Goswami.
हा?
Aditya Sanjeev Goswami.
Aditya Goswami. हा जेवढ्या ताकदीने बोलला ना तेवढ्या ताकदीने दुसरं कोण बोलू शकतं? सगळ्यांना बोलता येईल, फक्त आपल्यामध्ये ते धाडस पाहिजे. की आपण जर फिजिकली फिट नसू तर आपल्याकडे बघून पेशंट सांगेल, बाबा तुला आधी गरज आहे डॉक्टरची, तू पहिला कोणत्या तरी डॉक्टरकडे जा आणि मग माझ्यावर उपचार कर. म्हणून पहिल्यांदा आपण सर्व बाबतीमध्ये फिट पाहिजे. आजपासून ठरवा की आम्ही तंदुरुस्त स्वतः राहू आणि मग पेशंटवर उपचार करू. हो, झालंय की तुम्ही या लेक्चरमधनं किंवा माझ्या भाषणामधनं काय शिकला तेवढं जर सांगितलं तर मी थांबेन, नाही तर पुन्हा तुम्हाला मी शिकवत राहीन, कारण मी तीन तासाच्या खाली बोलायला थांबत नाहीये. एकदा बोलायला सुरुवात केली, सलग तीन तास बोलतोय, तुम्हाला पूर्ण कंटाळा येईपर्यंत मी बोलत राहील. काय शिकलं तेवढं सांगा. लास्ट बेंच, ते नक्की ऐकतात का? आपलं करिअर सेट करायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला ध्येय ठरवायचं आहे. ध्येय ठरवलं सगळ्यांनी? नक्की? कसं ठरवणार? तुम्हाला त्याच्यासाठी एक परीक्षा घेतो पुन्हा एकदा. एक डोळ्यासमोर आणा चित्र की एक मैदान राऊंड पूर्ण, त्या राऊंडच्या मध्ये एक विहीर आहे. त्या विहिरीच्या अवतीभोवती पूर्णतः बॉम्ब पेरलेले आहे. काय पेरलेले आहे? पूर्ण. कुठे बॉम्ब कुठे कोणाला माहित नाही आहे. त्या विहिरीमध्ये पाणी आहे. त्या विहिरीमध्ये एक माणूस पाणी पितोय आणि तिथून काही अंतरावर असलेला आपल्यासारखाच एक मुलगा त्या विहिरीमध्ये विहिरीकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. मला पाणी प्यायचं आहे, तहान लागली आहे. मात्र पूर्ण राऊंडवर बॉम्ब ठेवलेला आहे. कुठे पाय पडला तर तो बॉम्ब फुटणार आहे. तिथे तुम्ही कसे पोहोचू शकता, कसं पाणी पिऊ शकता? कोण सांगतंय? कुजबुजू नका, एक कोणी उठून
Your answer.
त्याला विचारायचं नाहीये, तो सांगणार नाही, लांब आहे, मध्ये आहे. कोण सांगेल?
जिस जिस रास्ते पे गया है उसके फुटप्रिंट्स को फॉलो करके जा सकते हैं, जा सकते हैं.
काय होतं? धन्यवाद. जवळजवळ हे सत्तर फूट कॉलेज आहे. त्या सत्तर कॉलेजमध्ये हा प्रश्न विचारला होता, एकालाही उत्तर देता आलेलं नव्हतं. हे पहिलं कॉलेज आहे की त्यांनी उत्तर ठीक आहे. त्याचा अर्थ काय ते सांगा.
Learn from the experience of the people that came.
Yes, एक लिहून ठेवा. माणसाच्या पावलावर पाऊल टाकणारा नेहमी यशस्वी होतो. काय? एक जर बॉम्ब तो पण तिथपर्यंत गेलेला आहे, एक जर गेलेला आहे, मग मला जायला काय प्रॉब्लेम आहे? मीही जर त्याच्या पावलावर पाऊल ठेवून तिथे गेलो तर नक्कीच मलाही यश मिळेल. म्हणून आजपासून ठरवायचं आहे की मला यशस्वी माणसांच्या पावलावर पाऊल ठेवून चालायचं आहे. या आयुर्वेद कॉलेजमध्ये टॉपर कोण होता किंवा जगभरामधील महाविद्यालयामध्ये जी कोणी टॉपर आलेली आहे ती माणसं नेमकी काय करतायत, ती कशा प्रकारे यशस्वी झालेली आहेत, मला त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जायचं आहे. आपण काय करतोय, माझा मित्र काय करतोय, माझी मैत्रीण काय करते, माझ्या बरोबर कोण काय करतोय, सगळं विसरून जायचं. या क्षेत्रामध्ये डॉक्टरकी पेशामध्ये पहिल्या क्रमांकावर कोण आहे त्याला मी फॉलो करणार आहे. माझा आदर्श कोण असणार आहे, मी त्याच्या पावलावर पाऊल टाकून मी माझं यशाचं मार्गक्रमण करणार नक्की. मग आता आपला आदर्श कोण? अल्लू अर्जुन, दीपिका पादुकोण, कोण? आता पुष्पामध्ये कोण हिरोईन आहे? कुठलाही अयशस्वी माणूस येणार नाही ज्याने स्वतःच काही केलेलं नाही. जो स्वतः अयशस्वी आहे तो माणूस आपल्याला सांगतोय कसं जगायचं, कसं वागायचं, काय करायचं. म्हणून मी आधी मॅडमला सांगितलं की मी बोलणार आहे, आधी माझा परिचय द्या. जर मीच काही केलेलं नसेल आणि मी तुम्हाला सांगणार असू की तुम्ही हे हे केलं पाहिजे, तर त्याचा काही अर्थ नाही. म्हणून आजपासून ठरवायचं की अडीच फुटाच्या परिघामध्ये, म्हणजे आपण अडीच फुटावर जो माणूस आपल्याशी बोलायला येईल तो जर स्वतः यशस्वी झालेला नसेल, त्याचं वागणं चांगलं नसेल, तो चांगल्या पद्धतीने जगत नसेल, तर मी त्याच्यापासनं फरलांगभर लांब राहीन, त्याच्या जवळ जाणार नाही. यशस्वी माणसाच्या पावलावर पाऊल टाकायचं आहे. टाकणार? यशस्वी माणसाच्या पावलावर पाऊल टाकायला सुरुवात केल्यानंतर काय होतं तुम्हाला माहितीये? काय होतं? सांगणारे, बोलणारे, आमिष दाखवणारे, आपल्या या वयामध्ये आपल्याला नको त्या मार्गाने नेणारे अनेक महाभाग असतात. यांच्यापासून आपल्याला दूर राहायचं. आणि ते दूर कसं राहायचं या संदर्भामध्ये एक शेवटची गोष्ट सांगतो आणि येथेच थांबतो. ओके, थांबतो सांगितल्यावर टाळ्या वाजवले सगळे, सगळे खुश झाले पाहिजे तुम्ही की अजून बोलायचं आहे. तुम्हाला ती गोष्ट किती कळते माहित नाही, पण मी तुम्हाला उदाहरण देतो. आपण आपल्या कॉलेजच्या जीवनामध्ये, आपल्या आपल्या शाळेतील शालेय जीवनामध्ये काही गोष्टी ज्या आपल्या कानावर पडतात त्या गोष्टी जर आपण नीट ऐकल्या तर आपल्या पूर्ण आयुष्यावर त्या परिणाम करतात, आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतात आणि त्याच्यानंतर आपलं आयुष्य सुखी आणि समाधानी होतं. तुम्हाला सुखी आणि समाधानी व्हायचं असेल तर आपल्याला चांगला डॉक्टर होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी जेवढं बोललोय त्याच्यापैकी तुम्हाला ज्या गोष्टी कळल्या असतील त्या जर तुम्ही लिहून ठेवल्या, जर विचार केला तर नक्कीच यश तुम्हाला मिळू शकतं. म्हणजे एखादा मुलगा डॉक्टर झालेला आहे, तो होऊ शकतो, तर मी का होऊ शकत नाही? जर तो होऊ शकतो तर मी शंभर टक्के होऊ शकतो. फक्त मी त्याच्या पावलावर पाऊल टाकलं पाहिजे. आपल्याला आपल्या हातामध्ये सगळं आहे. ये कौन कहता है आकाश को छेद नहीं होता? एक पत्थर तबीयत से तो उछालो यारो. तुमच्या फेकण्यामध्ये एवढी ताकद पाहिजे की आम्ही आकाशालाही फूट पाडू शकतो. पण ती ताकदच नसेल, ती हिंमतच नसेल, आपण आपलं आयुष्य टिंगलटवालीमध्ये, हसण्यामध्ये, गडबड गोष्टी करण्यामध्ये घालवणार असू तर आपण आपल्या जीवनामध्ये काही करू शकत नाही. ओके, गोष्ट ऐकणार आहात? म्हणजे तुमच्याही करिअरच्या दृष्टीने खरं तर पहिल्या वर्षाची जी मुलं आहेत, पहिल्या वर्षाचे जे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासमोर ही प्रत्येक वेळेस गोष्ट याच्यासाठी सांगावी लागते तर त्या गोष्टीमध्ये खूप काही सार सामावलेला आहे. आणि जगातील सगळे तत्ववेत्ते, सगळी यशस्वी महापुरुष ही सगळी त्या गोष्टीतून घडलेली आहे. आणि म्हणून ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एक गाव असतो, त्या गावामध्ये शंभर टक्के आळशी लोक असतात. म्हणजे त्यांनी काहीही केलेलं नसतं, जगायचं म्हणून जगायचं म्हणून ते जगत असतात. आजूबाजूच्या गावातील जे लोक असतात, तुम्ही प्रत्येक वाक्याकडे त्या दृष्टीने बघा. मी जेव्हा गाव सांगितलं तेव्हा आपण कॉलेज डोळ्यासमोर आणा, लोक सांगितली तुम्ही स्वतःला समोर नजरेसमोर आणा. एक इमॅजिन करा की आपण ती गोष्ट कशा प्रकारे समजून घेतो. आजूबाजूची जी गावं आहेत त्या गावामध्ये खूप कर्तृत्ववान लोक आहेत. त्यांनी वेगवेगळे पराक्रम केलेले असतात, वेगवेगळ्या गोष्टी गाजवलेल्या असतात. त्यांचे टीव्हीवर फोटो येतात, वृत्तपत्रामध्ये फोटो येतात, त्यांच्या मुलाखती होतात, ती लोक नावाजलेली आहेत, त्यांचं रोज नाव काढलं जातं. म्हणजे शंभर डॉक्टर असतात, त्यातल्या एखाद्या डॉक्टरचं नाव होतं. जसं आजूबाजूच्या प्रत्येक गावामध्ये यशस्वी लोक आहेत आणि या गावामध्ये मात्र सगळे आळशी लोकांचा भरणा आहे. नवी पिढी येते, जसं आता कॉलेजमध्ये तुम्ही नव्याने प्रवेश घेतलेला आहे पहिल्या वर्षाला, तशी जी नवी पिढी येते ती सांगते की आमच्या पूर्वजांनी काहीही करून ठेवलं नाही, आमचं गाव बदनामच्या खाईमध्ये आहे, एकही चांगला महापुरुष इथे जन्माला आलेला नाही, कोणी कुठलंही कर्तृत्व दाखवलेलं नाहीये. आम्हाला काहीतरी करायचं आहे, आम्ही काहीतरी करून दाखवू. गावालाही पटतं, नव्या उमेदीची पोरं आहेत, काहीतरी करून दाखवतील. गावाची मीटिंग भरते, त्या मीटिंगमध्ये ठरतं की आपण असं काहीतरी करू की आपली गिनीज बुकामध्ये नोंद झाली पाहिजे, पूर्ण जगाचं लक्ष आपल्याकडे वेधलं गेलं पाहिजे आणि पंचक्रोशीमधील जी गावं आहेत त्या सगळ्या गावांनी आपलं कौतुक केलं पाहिजे. प्रत्येक जण वेगवेगळ्या गोष्टी सांगतोय, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. एक बुजुर्ग म्हातारा माणूस उठतोय आणि तो म्हणतोय की सगळं काही करण्यापेक्षा आपल्या गावाच्या समोर जो डोंगर आहे तो डोंगर आजपर्यंत कुणीही चढून गेलेला नाही. आपण गावकरी आहोत, आपली मुलं रोज त्या डोंगरावर जातायत, अर्ध्यापर्यंत जातायत, गाई गुरं चारतायत, म्हणजे डोंगर आपल्या पायाखालीच आहे. आपण थोडीशी हिंमत केली तर तो डोंगर आपण चढून जाऊ शकतो आणि तो एक चांगला जागतिक विक्रम होऊ शकतो. सगळ्यांना वाटतं की ठीक आहे, आपलाच डोंगर आहे, आपण चढून जाऊ शकतो, विक्रम करू शकतो. तुम्हाला सगळ्यांना वाटतंय आम्ही आज प्रवेश घेतलेला आहे, आम्ही चांगले डॉक्टर होणार आहोत, यशस्वी डॉक्टर होणार आहोत. त्या मुलांनाही वाटतं की आपण हा डोंगर चढून जाऊ आणि त्या डोंगरावर आपण झेंडा काढून आपल्या गावाचं नाव सर्वदूर करू. ही वार्ता सगळीकडे पसरवली जाते की आमच्या गावातील शंभर तरुण हा डोंगर चढून जाणार आहेत. सगळ्यांना आश्चर्य वाटतं, अरे ह्या गावातील मुलं जाणार आहेत, हा गाव तर निव्वळ आळशी आहे, हा गाव काहीच करू शकत नाही.
काय करायला काय करायला अर्धा तास अर्धा तास
आता तुम्ही इथे जेव्हा आयुर्वेदामध्ये ऍडमिशन घेतलं तेव्हा आपल्या आजूबाजूच्या लोकांचे डोळे फिरले असतील, ही मुलगी डॉक्टर होणार आहे, हा मुलगा होणार आहे.
अर्धा तास.
तसं तिथे आजूबाजूच्या गावाला ठरवलं, अरे ह्या गावातले लोक काही डोंगर चढून जाणार आहे, पण जातात हे पाहण्यासाठी पंचक्रोशीमधली सगळी लोक येतात, टीव्ही कॅमेरेवाले येतात, पेपरवाले येतात, सगळं गाव जमतो. एक मोठा उत्सव सुरू होतो की जागतिक विक्रम, आणि तोही शंभर तरुण एकाच वेळेस पूर्ण करणार. सगळीकडे लक्ष जातं. म्हणजे आज जसं आम्ही सांगतोय की या सभागृहामध्ये तीनशे मुलं बसलेली आहेत, तीनशेच्या तीनशे चांगले यशस्वी डॉक्टर होणार आहेत. तसं त्यांनाही वाटतं की शंभरच्या शंभर मुलं ही डोंगर चढून जाणार आहेत. सगळी लोक आल्यानंतर स्पर्धेला सुरुवात होते, मुलं डोंगर चढायला सुरुवात करतात. शंभर मुलं चढायला सुरुवात झाल्यानंतर कुजबूज सुरू होते. आपल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये, शेजारी पाजारी आपल्याला पाय खेचणारी लोक जे असतात आणि भरपूर असतात, सगळ्यांना त्याचे अनुभव असतात. हे काय दिवे लावणार आहेत, शंभर लोक जाऊन काय एवढा फरक पडणार आहे, यांना काय एवढं पारितोषिक होणार आहे, पेपरमध्ये नाव येईल, टीव्हीवर नाव येईल, दुसरं काय होणार आहे. आपण हलक्या काळाचे असतो सगळेच जण. आपल्याला जर वाईट गोष्ट सांगितली तर ती पटते, चांगली गोष्ट सांगितली तर ती फारशी पटत नाही. म्हणजे वाईट विचार तात्काळ रुजतात, चांगली गोष्ट रुजायला खूप वेळ लागतो. त्या मुलांच्याही मनावर परिणाम झाला, अरे ह्या काय होणार आहे काय जाऊन. त्या शंभर पैकी पन्नास मुलं खाली येतात. म्हणजे चढायला सुरुवात करतानाच पन्नास मुलं खाली आली. पन्नास मुलं चढायला तयारी करतात, पुन्हा खालून आवाज यायला सुरुवात होतो, हे पन्नास लोक खाली आले, हे चाललेले पन्नास कोण एवढे शहाणे एवढे लांबून गेले, काय एवढं करणार आहे, काय होणार आहे. त्यांच्याही मनावर तो परिणाम होतो, अरे एवढं चढून जायचंय, कशासाठी जायचंय, कशासाठी आपण अभ्यास करायचा, काय होणार आहे, डॉक्टरकी तर मिळणारच आहे आपल्याला, सर्टिफिकेट मिळणारच आहे. तसं आपण खाली उतरलो तर आपल्याला काय फरक पडणार आहे. पंचवीस मुलं पुन्हा खाली येतात, पंचवीस मुलं जात राहतात, ती निम्म्यावर पोहोचतात आणि खालून पुन्हा आवाज येतो, गावकऱ्यांची कुजबूज सुरू होते. खरं तर ती जळणारी लोक असतात. चालेल, यांनी जर विक्रम केला, हे जर डोंगरावर पोहोचले, यांचं नाव होईल, आमचं काय. मग ते सुरुवात करतात, अरे पडाल, हातपाय मोडला तर गिनीज बुकवर येणार आहेत का, डोकं फुटलं तर तुम्हाला कोण दवाखान्यात नेणार आहे. वाटेल त्या गोष्टी बोलायला सुरुवात होते, त्या विद्यार्थ्यांच्या मनावर परिणाम व्हायला सुरुवात होते. आणि मग त्या विद्यार्थ्यांना वाटतं की कॉलेजमध्ये आलोय, कॉलेजमध्ये आल्यानंतर जर मौज मजा केली नाही तर आपलं कॉलेज जीवन आयुष्यातून मोकल केलं. पण मौज मजा ही जर तुम्ही आत्ता केली तर भविष्यामध्ये तुम्हाला अनेक संकटांचा सामना करायचा. पण त्या विद्यार्थ्यांनाही जे डोंगरावर चढतात त्यांनाही वाटतं, अरे खरंय आपण पडलो तर, हातपाय तुटले तर. त्याच्यातली मुलं पुन्हा खाली येतात. आता तीन चार मुलं राहिलेली असतात, त्याच्यापैकी काही थकतात, काही दमतात, पुन्हा आवाज सुरू होतो, अरे उतरा उतरा, काय होईल, अजूनपर्यंत आपल्या गावामध्ये कोण चढून गेलेला नाहीये, आपल्या खानदानामध्ये कोण डॉक्टर झालेला नाहीये, चांगला डॉक्टर तर अजिबातच झालेला नाहीये, तुम्ही जाऊन काय करणार आहात. तसं त्यांच्याही कानावर गेलं, सगळी मुलं खाली आली, एक मुलगा मात्र आला, सतत तो जात असतो.
शेवटी तो मुलगा त्या डोंगरावर जातो, झेंडा गाठतो आणि ही ती लोक जी खाली असतात ना, ही सगळी टाळ्या वाजवतात, त्याचा जय जयकार करतात. हे नव्याण्णव खाली आलेले असतात, एकटा तो यश गाठतो, तोही त्याच गावातला. तो तिथपर्यंत पोहोचतो. ह्या सगळ्या मुलांवर वेगवेगळ्या पद्धतीचा परिणाम झालेला असतो, वेगवेगळ्या पद्धतीचं त्यांनी ऐकलेलं असतं, कुणीतरी काहीतरी सांगितलेलं असतं. लक्षात ठेवायचं, आपल्याला आपण यशाच्या मार्गावर जाताना यशस्वी माणसाच्या पावलावर पाऊल टाकून भविष्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करत असताना आपल्याला अनेक अडथळे येतात, अनेक काट्याकुट्यांचा मार्ग आपल्याला सहन करावा लागतो. जगातले जेवढे क्रांतिकारक आहेत, जेवढे नेते आहेत, महापुरुष आहेत, त्यांच्या वाट्याला या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. तुम्हाला सावित्रीबाई फुले माहिती आहे? किती मुलींना माहिती आहे सावित्रीबाई फुले? सगळ्यांना माहिती आहे? त्या सावित्रीबाई फुले होत्या म्हणून तुम्ही इथे आहात, बरोबर? त्या सावित्रीबाई फुलेंना किती त्रास सहन करावा लागला माहिती आहे? तसाच प्रकारचा त्रास हा सगळ्यांच्या आयुष्यामध्ये येतो. या मुलांच्याही आयुष्यात आला. नव्याण्णव मुलं खाली आली, पण एक जो वरती गेलेला होता त्यांनी गिनीज बुकामध्ये नाव नोंदलं, झेंडा रोवला, तो खाली आला तेव्हा सगळ्या गावाने त्याला डोक्यावर उचलून घेतलं, जय जयकार केला, त्याला स्टेजपर्यंत नेलं आणि त्याला विचारलं सरपंचांनी, गावच्या मुखियांनी, की तुला हे कसं शक्य झालं? नव्याण्णव पोरं बाहेर आलेली आहेत, नव्याण्णव पोरं खाली उतरली आहेत आणि तू एकटाच कसा काय गेलास? तेव्हा त्या मुलाने आपल्या कानातले कापसाचे बोळे काढले, सरपंचाच्या हातावर दिले आणि सांगितलं, आता बोल, काय बोलले तुम्ही? त्यावेळेस पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट झाला, जो तुम्ही केला नाही. तुम्हाला कळलं त्यांनी काय केलं होतं? कोण सांगेल?
त्यांनी सरांकडे लक्ष दिलं नाही म्हणून त्यांनी सगळ्यांना.
गुड, टाळ्या वाजवा. दुसरं कोणाला कळलंय? हा, येस.
तर त्यांनी निगेटिव्ह लोकांकडे लक्ष नाही दिलं आणि आपल्या ध्येयावर कायम.
निगेटिव्ह लोक जे असतात ना, म्हणजे तुम्हाला मी सांगितलं अडीच फुटाच्या परिघामध्ये निगेटिव्ह लोक येऊ द्यायचे नाही. म्हणजे आपण सांगायचं इथे आम्ही जातोय आणि दुसरा मुलगा नाही तुला जाता येणार, त्याला सांगायचं बाबा तू थांब, त्याच्याशी मैत्री त्याच दिवशी तोडायची. निगेटिव्ह माणूस आसपास पण फिरकू द्यायचा नाही. आणखीन
तर त्याचा आत्मविश्वास प्रबळ होता आणि त्याचा गोल क्लिअर होता की मला हे अ, करायचंच आहे, पर्वत चढायचा आहे.
येस, त्यांनी पहिल्यांदा ठरवलं होतं मला हे करायचं. आणखीन कोण? बस तीन तिघांनी इकडे. या तिघांसाठी टाळ्या वाजवा. सांगतोय की तुम्ही कॉलेजमध्ये प्रवेश केल्यापासून आजपासून, म्हणजे तुमचा आजचा पहिला दिवस आहे, डॉक्टर बनणार आहात, पहिल्यांदा कानामध्ये कापसाचे बोळे टाका की मला कुठलीही गोष्ट वाईट ऐकायला येणार नाही, मला चांगली गोष्ट ऐकायला येईल. आणि ती चांगली गोष्ट ऐकायला आल्यानंतर मी त्या दृष्टीने प्रयत्न करीन आणि मी यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचेन की जेणेकरून मला नावं ठेवणारे, मला वेगळ्या दिशेने नेणारे माझं कौतुक करतील, मला प्रोत्साहन देतील, मला टाळ्या वाजवून माझी मिरवणूक काढतील, माझ्या आई वडिलांना माझा अभिमान वाटेल, माझं कुटुंब, माझं पुढील आयुष्य जे मी मरेपर्यंत अगदी सुखासुखमय जगण्यात जगेन. आणि त्याची सुरुवात तुम्ही आजपासून करणार आहात. म्हणून त्या मुलाने ठरवलं होतं की मला जर वरती चढायचं असेल तर माझं गाव काय आहे ते मला माहिती आहे, लोकांच्या आजूबाजूची काय आहे ती मला माहिती आहे, मला हे अनेक प्रलोभनं देतील, अनेक आमिष देतील, नको त्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न करतील आणि ते ऐकायला येऊ नये म्हणून मला माझ्या कानामध्ये कापसाचे बोळे घातले पाहिजेत, मी पहिल्यांदा बहिरा झालो पाहिजे आणि मला फक्त एकच दिसलं पाहिजे तर तो डोंगर. तुम्हाला यशस्वी डॉक्टर होण्याचा डोंगर हा दिसावा यासाठी तुम्हाला मी सगळ्यांना अंतःकरणापासून शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.